नमस्कार, मी उर्मिला चव्हाण, आर सी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठापासून थालीपीठ तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ, चमचा तीळ टाकूया यामध्ये, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, एक चमचा आपण यामध्ये बडीशेप टाकूया. त्यानंतर आळा, लसूण आणि मिरचीची पेस्ट, थोडी कोथिंबीर आणि मी इथे सफाळाच्या मार्केटमधून एक मेथीची जुडी घेऊन आली आहे. ती बारीक धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आपण यामध्ये मेथी टाकूया. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा मीठ, चमचा मसाला, एक चमचा हळद टाकूया यामध्ये आपण, एक मोठा कांदा टाकूया. आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. पाणी थोडं थोडंच टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे मऊसर पीठ मळून घ्यायचं. थालीपीठसाठी असं मऊसरच पीठ प मळून घ्यायचं, घट्टसर पीठ मळायचं नाही. इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण थालीपीठ थापूया. तर मी इथे एक सफेद रुमाल घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं ओलं करायचं, पाणी शिंपडायचं आणि थालीपीठाचा एक गोळा घेऊन थालीपीठाचा एक गोळा घेऊन हाताला थोडासा पाणी लावायचं, जेणेकरून पीठ आपल्याला हाताला चिटकणार नाही.
थालीपीठ छानपैकी थापून झालेलं आहे. थोडंसं पाणी हाताला घेऊन साईडचे कडे व्यवस्थित करायचे. आता आपण यावर थोडे होलं करूया. अशी होलं करायची आणि मग थालीपीठ असं उचलून डायरेक्ट तव्यावर टाकायचं. तुम्ही बघू शकताय. थालीपीठ टाकल्यानंतर आपण त्यावर एक चमचा तूप टाकूया आणि तूप सर्व बाजूनी लावून घेऊ घ्यायचं. तुपामुळे थालीपीठला छानपैकी चव येते. त्यानंतर एका बाजूने भाजून झाल्यानंतर पलटी करायचं. दोन्ही बाजूनी छानपैकी थालीपीठ भाजून घ्यायचं. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी थालीपीठ आपण भाजून घेतलेले आहेत मस्त तुपामध्ये. आता आपण छानपैकी दही आणि लिंबाच्या लोणच्याबरोबर सर्व करूया. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.